तर नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवली होती मशरूमची भाजी, तुम्ही बघूच शकता आणि माझी रेसिपी पूर्ण बघा. आता इथं मशरूम कटिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश असे मशरूम आहेत. आपण आता खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा घेतला आहे आणि इथं आपले मशरूम चॉप करून झाले आहेत. इथं आपले मसाले आहेत आणि त्याबरोबरच आपण मीठसुद्धा घेतला आहे. कढईत तेल, मोहरी आणि लसूण टाकला आहे. आता आपण त्याच्यात मसाला टाकत आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता. आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. आता आपल्या इथं साहित्य सगळे रेडी झाले आहेत आणि आपला मसालासुद्धा बनवून झाला आहे. तुम्ही बघू शकता खूप छानसा असा मसाला बनवून झाला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया आणि त्याला मिक्स करूया. इथं तुम्ही बघू शकतात एकदम छान प्रकारे असं आपल्या भाजीला कलर आला आहे. आता आपण त्याच्यात मशरूम टाकून घेऊया व त्याला मिक्स करून घेऊ. तर इथं आपली कोरडी भाजी बनली आहे मशरूमची. खूप छानशी असं भाजी दिसत आहे. थोडी ग्रेव्ही कमी झाल्यामुळे आता आपण त्या ग्रेव्हीमध्ये पाणी टाकून घेऊया आणि ग्रेव्हीत पाणी टाकून झाल्यानंतर इथं आपण बघू शकतात की आपली भाजी बनवून रेडी झाली आहे. फक्त भाजीला थोडी उकळी यायची बाकी आहे. खूप एकदम छानशी अशी भाजी बनली आहे. तर 10 मिनटं भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपली भाजी बनवून रेडी होऊन जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता उकळी येऊ राहिली.
तर इथं आपली भाजी बनवून रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकतात, खूप मस्त आणि एकदम डिलिशियस अशी आपली भाजी बनली आहे. खूप मस्त अशी भाजी दिसत आहे. हे बघा, आपण डिशमध्ये सर्व पण केली. पोळी, भाजी, टमॅटो, कांदा, काकडी व चवीसाठी आपण मेथीची भाजीसुद्धा घेतली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. Thank you. Bye bye.